नमस्कार मित्रांनो, ब्रह्मचारी हनुमानाचा पुत्र ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण ही कथा आहे अशा एका महावीराची, ज्याचा जन्म घामाच्या थेंबातून झाला, ज्याने प्रत्यक्ष हनुमानाची गदा रोखून धरली आणि ज्याच्या पराक्रमावर प्रभू श्रीरामही प्रसन्न झाले. चला तर मग जाऊया त्या अनाकलनीय पाताळ लोकात आणि अनुभवूया पिता पुत्रामधील शौर्य आणि कर्तव्याचा तो अद्भुत संग्राम. वीर मकरध्वजाची कथा. कथेची पार्श्वभूमी अशी आहे, त्रेतायुगातील आहे. माता सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमान समुद्र ओलांडून लंकेत पोहोचले होते. रावणाच्या अशोक वाटिकेचा उद्ध्वंस केल्यावर आणि अक्षय कुमाराचा वध केल्यावर रावणाने इंद्रजिताला पाठवून हनुमानाला ब्रह्मास्त्राच्या साह्याने बंदी बनवले. रावणाच्या दरबारात हनुमानाचा अपमान करण्यात आला आणि त्याच्या शेपटास आग लावली गेली. पण हा प्रभू श्रीरामाचा प्रताप होता. हनुमानाने त्याच पेटत्या शेपटाने संपूर्ण सुवर्ण लंका जाळायला सुरुवात केली. जय श्रीराम, जय श्रीराम च्या जयघोषात लंकेतील अट्टालिका, राजवाडे आणि राक्षसी सैन्य भस्मात झाले. हनुमानाचे रौद्ररूप पाहून प्रत्यक्ष अग्निदेवही थरथरत होते. संपूर्ण लंका दहन केल्यानंतर हनुमानाचे शरीर उष्णतेने लाही लाही झाले होते. शेपटातील अग्नी आणि रागाचा आवेश यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान प्रचंड वाढले होते. लंकेच्या दहन कार्यानंतर हनुमान उड्डाण करून थेट समुद्राच्या किनारी पोहोचले. आपल्या शेपटाची आग विझवण्यासाठी आणि शरीराची जळजळ शांत करण्यासाठी हनुमानाने समुद्राच्या खोल पाण्यात डुबकी मारली. रामायणातील काही ग्रंथानुसार जेव्हा एखादा महापराक्रमी वीर अत्यंत श्रम करतो किंवा क्रोधात असतो, तेव्हा त्याच्या शरीरातून तेज बाहेर पडते. हनुमानाने जेव्हा पाण्यात उडी घेतली, तेव्हा त्याच्या कपाळावरून घामाचा एक थेंब, स्वेद बिंदू समुद्रात पडला. तो घामाचा थेंब सामान्य नव्हता. हनुमान हे रुद्र अवतार आहेत आणि त्यांचे ब्रह्मचर्य अखंड होते. त्यामुळे त्यांच्या घामाच्या थेंबातही प्रचंड शक्ती आणि तेज साठलेले होते. ज्या क्षणी तो थेंब समुद्राच्या पाण्यात मिसळला, त्याचवेळी तेथे एक महाकाय मकर मगर किंवा मोठी मासोळी विहार करत होती. त्या मगरीने अन्नाच्या भ्रमात तो तेजस्वी घामाचा थेंब गिळला. तो थेंब पोटात जाताच त्या माशाच्या गर्भात एक दिव्य बालक आकार घेऊ लागले. हे बालक म्हणजे साक्षात हनुमानाचा अंश होते. निसर्गाचा हा चमत्कार होता की प्रत्यक्ष संबंध न येताही केवळ घामाच्या अंशातून हनुमानाला पुत्र प्राप्त झाला. काही काळानंतर ती मगर अहिरावणाचा, रावणाचा भाऊ आणि पाताळ लोकाचा राजा, सैनिकाच्या जाळ्यात अडकली. अहिरावण हा मांत्रिक आणि तांत्रिक शक्तीचा उपासक होता. त्याला आपल्या अन्नासाठी आणि प्रयोगासाठी समुद्रातील जीवांची गरज पडायची. त्याच्या सैनिकांनी जेव्हा त्या मगरीला पकडून पाताळ लोकात नेले आणि तिचे पोट फाडले, तेव्हा त्यांना तिथे एक मानवी बालक दिसले. हे बालक दिसायला अत्यंत तेजस्वी होते. त्याचे मुख वानरासारखे होते, पण खालचा भाग मत्स्यासारखा, मगरीसारखा होता. त्यामुळेच त्याचे नाव मकरध्वज, मकर म्हणजे मगर आणि ध्वज म्हणजे प्रतीक असे पडले. अशा प्रकारे लंकेच्या आगीतून आणि हनुमानाच्या अफाट तेजातून मकरध्वजाचा जन्म झाला. जरी हनुमान ब्रह्मचारी होते, तरी नियतीला त्यांचा वंश आणि एका महान वीराची निर्मिती करायची होती, जो पुढे जाऊन स्वतःच्या पित्यालाच आव्हान देणार होता. राम रावण युद्ध आता अंतिम टप्प्यात आले होते. कुंभकर्ण मारला गेला होता आणि मेघनाद सारखा महान योद्धाही धारातीर्थी पडला होता. रावण हताश झाला होता. त्याला कळून चुकले होते की राम ही कोणती सामान्य शक्ती नाही. शेवटी त्याने आपला भाऊ अहिरावण आणि महिरावण, काही ठिकाणी त्याला महिरावण असेही म्हटलेले आहे, याचे स्मरण केले. अहिरावण हा पाताळ लोकाचा राजा आणि माता भवानीचा परमभक्त होता. तो मायावी विद्या, जादूटोणा आणि गुप्त युद्धात निपुण होता. रावणाने त्याला विनवणी केली, हे भ्रात्या, या राम लक्ष्मणांना संपल्याशिवाय आपला विजय शक्य नाही. तू तुझ्या मायावी शक्तीने काहीतरी कर. बिभीषणाला आपल्या भावाच्या अहिरावण स्वभावाची पूर्ण कल्पना होती. त्याने प्रभू श्रीरामांना सावध केले, अहिरावण अतिशय कपटी आहे. तो रात्रीच्या वेळी नक्कीच काहीतरी संकट आणेल. त्या रात्री श्रीरामाच्या छावणीचे रक्षण करण्याची जबाबदारी हनुमानावर सोपवण्यात आली.
हनुमानाने आपल्या शेपटीचा एक विशाल किल्ला, कोट तयार केला आणि त्यामध्ये प्रभू राम आणि लक्ष्मण यांना सुरक्षित ठेवले. हनुमानाने ठरवले की माझ्या परवानगीशिवाय या किल्ल्यात वाराही शिरणार नाही. अहिरावणाचे रूप पालटणे, मायावी खेळ यामध्ये तो तरबेज होता. अहिरावणाने अनेक रूपे घेतली. कधी तो दशरथाचे रूप घेऊन आला, कधी अयोध्येतील एखाद्या दूताचे, पण हनुमानाने प्रत्येकाला ओळखून हकलून दिले. शेवटी अहिरावणाने सर्वात मोठे कपट केले. त्याने हुबेहूब बिभीषणाचे रूप धारण केले. तो हनुमानाजवळ गेला आणि म्हणाला, "हनुमाना, मी बिभीषण आहे. मला प्रभूच्या पूजेसाठी काही साहित्य आत न्यायचे आहे." बिभीषण हा रामाचा भक्त आणि सल्लागार असल्याने हनुमानाने त्याला ओळखण्यात थोडी चूक केली आणि त्याला आत जाण्याची परवानगी दिली. आत शिरताच अहिरावणाने तामसी विद्या वापरून सर्वांना गाढ निद्रेत ढकलले. त्याने राम आणि लक्ष्मण यांना एका पेटीत बंद केले आणि गुप्त मार्गाने सुरुंगातून थेट पाताळ लोकात नेले. तेथे पोहोचल्यावर त्याने देवी महामायेसमोर त्यांचा बळी देण्याची तयारी सुरू केली. जेव्हा सकाळी हनुमानाला सत्य समजले, तेव्हा त्याला खूप पश्चाताप झाला. बिभीषणाने सांगितले, "आता एकच मार्ग आहे. तुला पाताळ लोकात जाऊन त्यांना वाचवावे लागेल." पाताळाच्या द्वारावर मकरध्वजाशी भेट झाली. हनुमान सूक्ष्म रूप धारण करून पाताळाच्या दिशेने निघाले. अनेक संकटे पार करत ते पाताळ नगरीच्या मुख्य द्वारावर पोहोचले. तेथे त्यांनी पाहिले की एक प्रचंड शक्तिशाली योद्धा द्वाररक्षण करत आहे. त्याचे शरीर हनुमानासारखेच बलवान होते. हातात गदा होती, पण कमरेखालचा भाग मगरीचा होता. हा योद्धा दुसरा कोणी नसून मकरध्वज होता. मकरध्वजाची शक्ती पाहून खुद्द हनुमानही काही क्षणासाठी थक्क झाले. येथूनच पिता पुत्रामधील त्या महान संघर्षाची ठिणगी पडली, ज्याने पाताळ लोक हादरून गेले. पाताळ नगरीच्या महाद्वारावर जेव्हा हनुमानाने मकरध्वजाला पाहिले, तेव्हा त्यांना स्वतःचेच प्रतिबिंब पाहिल्यासारखे वाटले. हनुमानाने गर्जना करत विचारले, "हे वनचरा, तू कोण आहेस आणि या पाताळात प्रभू रामाच्या सेवकाचा मार्ग अडवण्याचे धाडस तू का करत आहेस?" मकरध्वजाने नम्रपणे पण बाणेदारपणे उत्तर दिले, "हे वानरश्रेष्ठा, मी या पाताळ नगरीचा रक्षक आहे आणि माझे नाव मकरध्वज आहे. मी पवनपुत्र हनुमानाचा पुत्र आहे." हे ऐकून हनुमान हसले आणि म्हणाले, "हे शक्य नाही. मी जन्मजात ब्रह्मचारी आहे. तू खोटे बोलत आहेस." तेव्हा मकरध्वजाने लंकेच्या दहनावेळी समुद्रात पडलेल्या घामाच्या थेंबाची आणि मगरीची सर्व कथा सांगितली. हनुमानाने अंतर्ज्ञानाने पाहिले आणि त्यांना सत्य उमजले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, पण समोर संकट मोठे होते. कर्तव्यविरुद्ध नाते, धर्मयुद्ध. हनुमान भावूक झाले आणि म्हणाले, "पुत्रा, मीच तुझा पिता हनुमान आहे. मला आत जाऊ दे. मला माझ्या प्रभूचे प्राण वाचवायचे आहेत." मकरध्वजाच्या डोळ्यातही अश्रू उभे राहिले. तो पित्याच्या चरणी नतमस्तक झाला, पण लगेच उभा राहून म्हणाला, "पितृदेवा, तुम्ही माझे वडील आहात, हे माझे भाग्य आहे. पण या क्षणी तुम्ही एक घुसखोर आहात आणि मी या राज्याचा रक्षक आहे. ज्या अहिरावणाने मला आश्रय दिला, त्याचे मी मीठ खाल्ले आहे. त्याच्याशी गद्दारी मी करणार नाही. तुम्हाला आत जाण्यासाठी माझ्या मृतदेहावरून जावे लागेल." एका बाजूला पित्याचे प्रेम होते आणि दुसऱ्या बाजूला स्वामी भक्ती. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. हे युद्ध दोन वीरामधले नव्हते, तर दोन तत्वामधले होते. दोघांमध्ये गदायुद्ध सुरू झाले. मकरध्वजाकडे हनुमानाचा अंश असल्याने तो तितकाच शक्तिशाली होता. पाताळ लोक दोघांच्या प्रहारांनी हादरून लागले. बराच वेळ युद्ध चालल्यानंतर हनुमानाला जाणीव झाली की वेळ कमी आहे आणि अहिरावण प्रभूचा बळी देण्याची तयारी करत असेल. हनुमानाने आपल्या दैवी शक्तीचा वापर केला आणि मकरध्वजाला आपल्या विशाल पुच्छाने, शेपटीने घट्ट जखडून टाकले. मकरध्वज हलू शकला नाही. हनुमानाने त्याला मारले नाही, कारण तो त्यांचा पुत्र होता आणि त्याचे आपल्या कर्तव्यावर असलेले प्रेम पाहून हनुमानाला त्याचा अभिमानच वाटला होता.
मकरध्वजाला द्वारपाल म्हणून बाजूला केल्यानंतर हनुमान आत पोहोचले. तिथे त्यांनी पाहिले की अहिरावण देवीसमोर राम लक्ष्मणांचा बळी देणार आहे. अहिरावणाला मारण्यासाठी पाच दिवे एकाच वेळी विझवणे आवश्यक होते, जे पाच वेगवेगळ्या दिशांना होते. त्यावेळी हनुमानाने पंचमुखी रूप धारण केले. वराह, नरसिंह, गरुड, हयग्रीव आणि हनुमान मुख, पाचही मुखांनी त्यांनी एकाच वेळी पाच दिवे विझवले आणि अहिरावणाचा वध केला. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांची मूर्छा सुटली आणि ते मुक्त झाले. जेव्हा प्रभू श्रीराम बाहेर आले, तेव्हा त्यांनी मकरध्वजाला बांधलेल्या अवस्थेत पाहिले. हनुमानाने सर्व हकीकत सांगितली. श्रीरामांनी मकरध्वजाची कर्तव्यनिष्ठा पाहून त्याला मुक्त केले आणि हनुमानाला सांगितले, "हनुमंता, हा तुझा पुत्र तुझ्यासारखाच नीतिवान आहे." प्रभू श्रीरामाच्या आज्ञेनुसार अहिरावणाच्या मृत्यूनंतर मकरध्वजाला पाताळ लोकांचा राजा बनवण्यात आले. हनुमानाने आपल्या पुत्राला आशीर्वाद दिला आणि ते प्रभू रामासोबत परत लंकेकडे निघाले. ही कथा आपल्याला शिकवते की नात्यापेक्षा कर्तव्य मोठे असते. मकरध्वजाची भक्ती त्याच्या कामाप्रती होती, तर हनुमानाची भक्ती प्रभू रामाप्रती होती. जिथे धर्म असतो तिथेच विजय होतो. रामायणातील हनुमान आणि मकरध्वज यांची कथा केवळ एक पौराणिक घटना नसून आजच्या आधुनिक युगातही ती अत्यंत प्रेरक आणि मार्गदर्शक ठरते. आजच्या कॉर्पोरेट जगात किंवा नोकरीमध्ये निष्ठा महत्त्वाची आहे. मकरध्वजाला माहीत होते की समोर त्याचे वडील उभे आहेत, पण त्याने आपल्या पदाची आणि कर्तव्याची प्रतिष्ठा राखली. यामधून आपल्याला असा उपयोग होतो, वैयक्तिक संबंध आणि व्यावसायिक कर्तव्य याची सरमिसळ करू नये. कामाच्या ठिकाणी आपल्या जबाबदारीला प्रथम प्राधान्य देणे हेच मकरध्वजाचे चरित्र शिकवते. हनुमान आणि मकरध्वज एकमेकाविरुद्ध लढले, पण त्यांच्या मनात एकमेकाबद्दल द्वेष नव्हता, तर आदर होता. आजच्या काळात वैचारिक मतभेदामुळे नात्यामध्ये कडवटपणा येतो. आपण कोणाशी असहमत असू शकतो किंवा त्यांच्या विरोधात उभे राहू शकतो, तरीही भाषेचा आणि वागण्याचा दर्जा ढळू देऊ नये, हा धडा यातून मिळतो. हनुमानजीच्या घामाच्या एका थेंबातून मकरध्वजासारखा महाबली पुत्र जन्माला आला, हे हनुमानाच्या कठोर तपश्चर्येचे आणि चारित्र्याचे प्रतीक आहे. आजच्या तरुण पिढीसाठी हे स्वयंशिस्त आणि मानसिक शक्ती वाढवण्याचे उत्तम उदाहरण आहे. आपले विचार आणि आचरण शुद्ध असले तर त्याचे फळही तेजस्वी मिळते. जेव्हा हनुमानाला समजले की मकरध्वज हा आपलाच पुत्र आहे, तेव्हा ते भावूक होऊन कर्तव्यापासून ढळले नाहीत. तसेच त्यांनी पुत्राचा वध न करता त्याला केवळ जखडून ठेवले. संकटाच्या वेळी भावनाच्या आहारी न जाता मधला मार्ग किंवा योग्य मार्ग कसा निवडावा हे यातून शिकता येते. परिस्थिती हाताबाहेर जात असताना डोकं शांत ठेवून निर्णय घेणे आजच्या तणावपूर्ण जीवनात आवश्यक आहे. प्रभू श्रीरामांनी मकरध्वजाला पराक्रम आणि प्रामाणिकपणा पाहून त्याला पाताळ लोकांचे राज्य दिले. ही कथा गुणवत्तेचे समर्थन करते. जो पात्र आहे त्याला संधी मिळायला हवी. आजच्या काळात नेतृत्व करताना पक्षपात न करता जो सक्षम आहे त्याला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर क्लोनिंग किंवा एसेक्शुअल रिप्रोडक्शन सारख्या संकल्पनांना या कथेशी मिळत्या जुळत्या वाटतात. आपली पुराणे किती प्रगत विचार करत होती हे सांगण्यासाठी आणि विज्ञानाची गोडी निर्माण करण्यासाठी या कथेचा उपयोग होऊ शकतो. मकरध्वजाची कथा आपल्याला नात्यापेक्षा धर्म, कर्तव्य श्रेष्ठ आहे हा महान संदेश देते. जेव्हा माणूस स्वतःच्या कर्तव्याशी प्रामाणिक राहतो, तेव्हा साक्षात प्रभू श्रीराम सुद्धा त्याच्या पाठीशी उभे राहतात. हा व्हिडिओ बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.